नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याची बातमी सोशल मीडियावर आणि प्रसारमाध्यमांवर प्रसारित होते. पण ही बातमी मात्र जनतेला संभ्रमात टाकत आहे. जी मागणी कित्येक वर्ष प्रलंबित होती ती पूर्ण होणार असल्याची बातमी समोर येते, परंतु सरकारने या बातमीला अजूनपर्यंत कोणताही दुजोरा दिल्याचं दिसत नाहीये. त्यामुळं कोणाचं म्हणणं आहे की ही अफवा आहे, तर कोणाचं म्हणणं आहे की सव्वीस जानेवारीला सरकार यावर निर्णय देण्याची बहुतेक शक्यता आहे. तर महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती खरोखर होणार का? कित्येक वर्ष रखडलेली ही मागणी आता पूर्ण होणार का? जर खरोखरच नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे तर मग यामागील कारणे आणि परिस्थिती काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या महाराष्ट्र राज्यात सध्या छत्तीस जिल्हे अस्तित्वात आहेत. ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना होत असताना सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते. त्यानंतर भाषा, प्रांत आणि प्रशासकीय सोयी या अनेक घटकांवरून नवीन जिल्हे अस्तित्वात यावे यासाठी राजकीय नेते आणि जनतेकडून जोर धरण्यात आला होता. या मागणीनंतर जवळजवळ पस्तीस जिल्हे महाराष्ट्रात अस्तित्वात आले. दोन हजार चौदामध्ये ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. ते शेवटचे जिल्हा विभाजन आहे. त्यानंतर मात्र अद्याप कोणत्याही नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली नाही किंवा तसा प्रस्ताव देखील मंजूर झालेला नाही. तर सध्या सर्वत्र धुमाकूळ घालत असलेल्या नवीन एकवीस जिल्ह्यांच्या निर्मितीची बातमी कितपत खरी आहे हे जाणून घेऊयात. महाराष्ट्र स्थापनेच्या नंतर टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात दहा नवीन जिल्ह्यांची भर पडली आणि कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या विभागांसोबत एकूण छत्तीस जिल्हे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. राज्याच्या प्रशासकीय सोयींच्या दृष्टीने तसेच स्थानिक विकासाला गती देण्यासाठी हे जिल्हा विभाजन केले गेले. आता सध्या चर्चेत असलेल्या जिल्हा विभाजनाची कारणंसुद्धा हीच असल्याचं सांगितलं जात आहे. पण आपण खरं पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कित्येक वर्षांपासून जिल्हा विभाजनाची मागणी सातत्याने होते. या मागण्यांनीही दिवसेंदिवस जोर धरला असला तरी आजपर्यंत यावर कोणतीही हालचाल करण्यात आली नाही. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी काही वर्षाआधी सरकारने प्रस्ताव तयार केला होता, पण या प्रस्तावावर आजपर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी भला मोठा खर्च करावा लागतो. कार्यालय, न्यायालय यासाठी बहुतेक तयाऱ्या कराव्या लागतात. त्यामुळं ही जिल्हा विभाजनाची मागणी कित्येक दिवस रखडलेली आहे. परंतु आता समोर आलेल्या बातमीनुसार एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात भुसावळमधून जळगाव, लातूरमधून उदगीर, बीडमधून अंबेजोगाई, नाशिकमधून मालेगाव, तसंच नाशिकमधून कळवण, नांदेडमधून किनवट, ठाण्यातून मीरा भाईंदर आणि कल्याण, सांगली, सातारा, सोलापूरमधून स्वतंत्र माणदेश, बुलढाण्यातून खामगाव, पुण्यातून बारामती, यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, रत्नागिरीमधून मंडणगड, रायगडमधून महाड, अहमदनगरमधून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर, तर गडचिरोलीमधून अहेरी अशा नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याची व्हायरल पोस्ट प्रसारमाध्यमांमधून समोर येत आहे. परंतु अशा दृष्टीने या एकवीस जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी अद्याप कोणत्याही हालचाली समोर येताना दिसल्या नाही. ज्या प्रकारे ही बातमी व्हायरल होत आहे त्या प्रकारे अशी अचानकपणे कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेशिवाय नवीन जिल्ह्यांची निर्मिती करता येत नाही आणि तेही एकाच वेळेस एकवीस जिल्हे म्हणून या व्हायरल बातमीनुसार अशा कोणत्याही हालचाली, निर्णय किंवा घोषणा अद्याप झालेली दिसून येत नाही. भलेच अधूनमधून नवीन नवीन जिल्हे तयार करण्याची मागणी किंवा जोर जनतेने लावून धरला असला तरी त्यावर आतापर्यंत सरकारने कोणताही दुजोरा दिलेला नाही. याआधी अहमदनगर म्हणजे हल्लीचे अहिल्यानगर या जिल्ह्याचे विभाजन व्हावे हा प्रश्न कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठ्या असलेल्या या जिल्ह्याचे विभाजन व्हावे यासाठी अनेक राजकीय नेते आणि जनतेने अनेक वर्षांपासून मागणी केली, तरी अजूनही या मागणीला अद्याप यश आलेलं नाही. व्हायरल होत असलेल्या बातमीनुसार अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन होऊन तीन नवीन जिल्हे तयार होणार असं म्हटलंय, तर पुण्यातून बारामतीचे विभाजन होऊन बारामती हा नवीन जिल्हा तयार व्हावा अशी मागणीसुद्धा कित्येक वर्षांपासून आहे. बारामतीला विभाजित करून नवीन विधानसभा मतदारसंघ तयार करण्याच्या अफवा राजकीय वर्तुळातून बहुतेकदा समोर येतात. त्यामुळं अशा अफवेनुसार ही नवीन एकवीस जिल्ह्यांची व्हायरल बातमीसुद्धा एक अफवा आहे अशा शक्यतासुद्धा समोर येत आहेत, कारण सरकारने अजूनही यावर काहीही भाष्य केलेलं नाही. मंडळी, महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मोठ्या जिल्ह्यांचे प्रशासन चालवणे अवघड झाले आहे. त्यातच भागनिहाय विचार केला तर विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा आकार मोठा आहे. त्यामुळं लोकांना कार्यालयात जाण्यासाठी कित्येक अंतराची पायपीट करावी लागते. तसंच त्यांच्या समस्यांचं निराकरण होण्यासाठी, शासकीय योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यासाठी त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणूनच जिल्हा विभाजनाची मागणी जोर धरत आहे. लोकांना त्यांच्या समस्यांचे तात्काळ उत्तर मिळेल, त्यांना कार्यालयापर्यंत जाण्यासाठी मोठे अंतर पार करावे लागणार नाही, तसेच तेथील प्रशासन अधिक गतिमान होईल, म्हणून हे जिल्हा विभाजन व्हावे अशा मागण्या आहेत. परंतु हा मुद्दा जितका प्रॅक्टिकली बघितला जात आहे तितकाच तो संवेदनशील देखील आहे. जरी जिल्हा विभाजनामुळे प्रभावीपणे काम करता येऊ शकतं तरी सुरुवातीच्या काळात प्रशासनामध्ये जटिलता वाढण्याचे देखील मोठ्या प्रमाणावर चान्सेस आहेत. खर्च आणि आर्थिकदृष्ट्या तणाव देखील निर्माण होऊ शकतो आणि याचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होऊ शकतो. इमारती, कार्यालय, अधिकारी, कर्मचारी यांच्यावरही मोठा खर्च लागेल हे निश्चित आहे. त्यामुळे ही बाब गोंधळ वाढवणारी देखील ठरू शकते. फायदे आणि तोटे या दोन्ही दृष्टीने ही जिल्हा विभाजनाची बाब समोर येते. त्यामुळे देखील सरकारने कित्येक वर्ष हा निर्णय लांबणीवर टाकला असेल हे देखील नाकारू शकत नाही. परंतु आता या व्हायरल होणाऱ्या बातमीनुसार खरंच सव्वीस जानेवारीला सरकार एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करणार का हा मोठा प्रश्न आहे. आणि जर ही बातमी खरी ठरली जर ही बातमी खरी ठरली तर या शक्यतेनुसार सरकारने नवीन जिल्ह्यांची निर्मिती केली तर एकूण परिस्थितीनुसार ही निर्मिती महाराष्ट्राला प्रशासकीय आणि आर्थिकदृष्ट्या सुरुवातीला कित्येक दिवस गोंधळात टाकणारी ठरू शकते. याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार हे आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.